नमस्कार, Genius Academy Pune YouTube चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण एक अपडेट पाहणार आहोत की आचारसंहितेमुळे अजून एका विभागाची परीक्षा पुढे ढकलण्यात आलेली आहे. तर तो कोणता विभाग आहे आणि त्याचं ऑफिशियल नोटिफिकेशनसुद्धा आलेलं आहे, तर ती सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Genius Academy Pune YouTube channel subscribe करा. तर या ठिकाणी पहा, दी अकोला वाशिम जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड अकोला त्यांनी प्रसिद्धीपत्रक प्रसिद्ध केलेलं आहे आणि काय म्हटलेलं आहे, तर बँकेच्या कनिष्ठ लिपिक पदासाठी I B P एसमार्फत घेण्यात येणाऱ्या परीक्षेबाबत. आता त्या आणि कधीचं आहे, तर सव्वीस मार्च दोन हजार चोवीसचं हे प्रसिद्धीपत्रक आहे. काय म्हटले त्यांनी की बँकेत नव्याने कनिष्ठ लिपिक पदासाठी दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. त्यानुसार नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीसपर्यंत ऑनलाईन अर्ज प्राप्त झाले आहेत. परंतु लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसची आदर्श आचारसंहिता जाहीर झाल्यामुळे I B P एसमार्फत घेण्यात येणारी परीक्षा लोकसभा आचारसंहिता संपल्यानंतर घेण्यात येईल व त्याबाबतची माहिती पात्र उमेदवारांना I B P एसमार्फत परस्पर देण्यात येईल, याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. तर आ अकोला व वाशिम जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या परीक्षा ह्या आचारसंहितेमुळे पुढे ढकलण्यात आलेल्या आहेत आणि आता आचारसंहिता संपल्यानंतर ह्या परीक्षा घेण्यात येतील. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Genius Academy Pune YouTube channel subscribe करा. धन्यवाद.